रात्रो श्री सद्गुरुनाथ मारुती महाराज माकनेरकर यांनी केलेले कीर्तन मी आपणासमोर वाचून दाखवित आहे. कीर्तनाभंग. मज दास करी त्याचा संत दासाच्या दासाचा, मग हो का कल्पवरी सुखे गर्भवास हरे, नीच वृत्ती काम परे मुखी तुझे नाम, तुका म्हणे सेवे माझे संकल्प वेचावे, मग हो का कल्पवरी सुखे गर्भवास हरे. महाराज काय सांगतात तर तुकोबाची मागणी फक्त संत सेवेबद्दल होती, दुसरा प्रपंचाचा किंवा देहाचा हेतूच नव्हता. अशी मागणी रात्रंदिवस करीत होते. आत्मप्राप्तीकरता संत सेवे वाचून दुसरे उपयुक्त साधनच नाही असे त्यांना पूर्ण कळले होते. तेव्हा वेद शास्त्रे पुराणे ईश्वर प्राप्ती होत नाही हे जाणून होते आणि हे ते जाणीत होते. म्हणूनच नाथ काय म्हणतात, संत संगती वेगळे जाण, संत संगती वेगळे जाण, तात्काळ पावावया माझे स्थान, आणिक नाही साधन सत्य जाण उद्धवा. तुकोबा म्हणतात, काय म्हणतात, संसाराच्या नावे घालो निया शून्य, संसाराच्या नावे घालो निया शून्य,
संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य,
संसाराच्या नावे
संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य.
वासता केला पुण्य धर्म, वासता केला पुण्य धर्म, तुकोबा काय म्हणतात? संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता केला पुण्यधर्म. पहा, यावरून सामान्य जनतेने काय घ्यायचे? संत दासत्व करावे किंवा नाही? त्यांना संसार, धन, पुत्र यांचा सर्वस्वी लोभ असतो, म्हणून त्यांना संत दासत्व घडणे शक्य नाही. मागील ऋषीमुनींनी आपला तो अनुभवाप्रमाणे ते लिहून ठेवले आहे. ते काय म्हणतात? नव्हे गुरु दासत्व संसारिया, नव्हे गुरु दासत्व संसारिया, वैराग्य तरे भेणे कापिया विषया. संत दासत्व घडून यायला निरपेक्षता पाहिजे, कारण संत दासत्वावर राहून आपला हेतू दैहिक सुखाकडे धरता कामा येत नाही. तसा हेतू धरल्यास संत सेवा होऊ शकत नाही. आणि अशा आशा हे मुळीच नसावी. एवढ्याच करता निवृत्तीनाथाने त्र्यंबकेश्वराच्या पहाडात एकांतवासात करून बारा वर्ष घालवले. रात्रंदिवस गहिनीनाथाचे दासत्व केले आणि या अवधीत त्या साधनात गुंतून असताना भाऊ बहीण यांचा आठव किंवा दान धर्म तीर्थ वगैरे दुसरे कोणतेच साधनाचा आठव धरला नाही. फक्त एक संत दासत्व करून ध्यान योग साधला. आणि अशा प्रकारे साधकापुढे दुसरा कोणताही पाश किंवा चिंता नसावी. इच्छा किंवा हेतू तो निराळा नव्हताच त्यांचा. साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाह्य. पहा, कर्माची सिद्धी मिळविण्याकरता सर्व संग परित्याग करून केवळ एका ध्येयाची प्राप्ती व्हावी म्हणून सर्व इंद्रियाकडून एका सिद्धाची राहटी करून द्यावी. उदाहरणार्थ विद्यार्थ्याला एका गुरु वाचून दुसऱ्याचे वचन प्रमाण नसावे आणि त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून अभ्यास निवांतपणे करावा. तसेच हे साधकाचे आहे. साधकाने सर्व सृष्टीबद्दल उदास राहावे व नियमाने राहावे. मनापासून सृष्टी त्यागावे आणि आप्तांचा व परकीयांचा आठव हा सुद्धा होऊ देऊ नये. झाल्यास दासत्व घडू शकत नाही. तुका म्हणे आता ऐका हे वचन, तुका म्हणे आता ऐका हे वचन, ते जनुया जन भक्ती करा. पहा, संत दासत्वाला आप्तगोताची गरज नाही. आपण संसाराचे दासत्व रात्रंदिवस करतो तरी त्यावर निराश होत नाही. साधू मात्र जनविरहित राहतात. यांची प्राप्ती प्रापंचिक पुरुषाला होणे नाही. जनाला संसाराची आशा असते व तीही रात्रंदिवस असते, म्हणून ते आत्मप्राप्तीला अंतरतात. हा देह काय आहे? नाशिवंत आहे. नाशिवंत देह अस्थिचा पिंजरा, नाशिवंत देह अस्थिचा पिंजरा,
नाशिवंत देह
नाशिवंत देह अस्थिचा पिंजरा, नाशिवंत देह अस्थिचा पिंजरा,
नाशिवंत देह
नाशिवंत करा हरीच्या माझा, करा हरीच्या माझा.
नाशिवंत देह अस्थिचा पिंजरा, झिजवाल तरी बरा हरीचे काजा. पहा, देह हा नाशिवंत आहे. देहावरील संसारही तसाच क्षणभंगूर आहे, तरी लालूच का वा सुचू नये? या या आशा अशा संसारात काही फलाशेने थोडे बहुत भजन पूजन कीर्तन श्रवण वगैरे करतात. संतांना मात्र सर्व विश्वाचे ज्ञान असल्यामुळे सर्व त्यांना कळते. तसेच साधकाचा हेतूही कळतो आणि हे ज्ञान पूर्ण निराश असेल त्यालाच असते. म्हणून त्यांना संत दासत्व घडते, कारण ते काया वाचा मन एकाग्र करून ती सेवा करतात. असे नाथांनी सर्व संग टाकून देहाचाही नाठाव करून विधी दशा येईपर्यंत जनार्दन स्वामीचे दासत्व केले. तेव्हा संत कृपा झाली.